पहिला मानाचं मैदान म्हणून ज्या मैदानाला सन्मान मिळाला असं मौजे बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारकरांचं आदत बैलगाडी शर्यत क्षेत्रातलं सर्वात मोठं मैदान आज या ठिकाणी संपन्न झालं. जे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका याच्या नियमावलीनं आणि ज्यांच्या सहकार्याने हे संपन्न झालं ते समस्त फलटणवासीय या सर्वांचं या ठिकाणी आयोजक संयोजक कमिटीच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. त्याचबरोबर आजच्या मैदानाला सर्वात मोलाचं सहकार्य लाभलं रोहित यादव सर, फलटण तालुका बैलगाडी संघटना अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी या सर्वांचा या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आजच्या मैदानाला सुंदर असं झेंडा पंच म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते दलाले बापू कोरेगाव, पृथ्वीराज चव्हाण गोळवले, राजेंद्र शिपकुले सोमनथळी यांचे देखील मनापासून आभार. त्याचबरोबर आजच्या मैदानासाठी सुंदर समालोचन केलं आमचे सहकारी मित्र सुनील मोरे पेडगाव, प्रताप तात्या धांदुरे तडोले, मयूर तोळेकर विंग या सर्वांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर सुंदर असं निकाली पंच म्हणून काम केलं ते सर्व निकाली पंचांचं मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर
गजानन मधने भाऊ.
सुंदर असं लाईव्ह प्रेक्षेपण दाखवलं BSS channel यांचं देखील मनापासून धन्यवाद. त्याचबरोबर सर्व युट्यूबवाले, त्यामध्ये मैदान रिपोर्टर घोलप तात्या या सर्वांचं मनापासून या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी पंचांनी दिलेल्या निर्णयानुसार आजच्या या मैदानाचा निकाल निकाल आणि निकाल.
नमस्ते फलटण आणि खालचे
त्याचबरोबर नमस्ते फलटण युट्यूब चॅनेल, त्याचबरोबर गजानन मधने भाऊ मधने गुणवरेकर यांचा देखील या ठिकाणी भाऊ बनकर यांचा देखील खाली झेंडा पंचांना मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद.
गजानन मधने भाऊ 10 वर्ष. काशीदांचं राजेंद्र भाऊ काशी,
त्याचबरोबर आदरणीय राजेंद्र भाऊ काशीद आपलं देखील मोलाचं सहकार्य खाली लाभलं, त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक धन्यवाद.
पैलवान ग्रुप बागेवाडी,
त्याचबरोबर पैलवान ग्रुप बागेवाडी, समस्त ग्रामस्थ बरड या सर्वांचं या ठिकाणी मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार धन्यवाद व्यक्त करून या ठिकाणी या मैदानाचा फायनलचा निकाल निकाल आणि निकाल.
भाऊ ग्रामस्थ बरं.
फलटणकरांचं मानाचं आदर्श केसरी मैदान झालं. त्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी 10 क्रमांक 1 करून पाहिली गाडी Manganga express Bhabya fans club Shinde Budruk या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7व्या क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सुलतान फॅन्स क्लब आंधळी, आंधळीकरांचा बऱ्याच दिवसातून या ठिकाणी आधारावरती मात देऊन उभारी घेतली आणि गिस्ता घातला असा सुलतान पाहिला. आणि त्यातून बाब्या फॅन्स क्लब शिंदीकरांचा बाब्या, बाब्या आणि सुलतान आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाची मानकरी.
फलटणकरांचं मानाचं आदर्श मैदान जे मैदान संपन्न झालं बरडला आणि त्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी आई भेकराई माता प्रसन्न पैलवान युवा संदीप काका हरपळे फरसुंगी या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. यश संदीप काका हरपळे फुरसुंगी, फुरसुंगीकरांचा आदत किंग बुचक्या पाहिला आणि त्या जोडीला पंढरपूर एक्सप्रेस सुदाम पाहिला. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील बुचक्या आणि सुदाम सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
फलटणकरांचं मानाचं पहिलं मैदान आणि या मैदानातील 5व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरून पाहिली गाडी श्री सोमेश्वर प्रसन्न दादा गायकवाड करंजे पूल सोमेश्वर या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. दादा गायकवाड करंजेपूलकरांचा मेजर पाहिला आणि त्या जोडीला निंबूतकरांचा बावऱ्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. मेजर आणि बावऱ्याची पंचम क्रमांकासाठी पात्र केले सोन्यावर रामोसवाडीकरांनी आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी.
बरडकरांचं सुंदर असं मैदान, ज्या मैदानाला अखिल भारतीय फलटण तालुक्याचं मोलाचं सहकार्य लाभलं आणि फलटण तालुक्यातलं पहिलं मानाचं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी जरादेश प्रसन्न अविनाश अण्णा फाळके सातारा माजी जिल्हा परिषद सदस्य स्वरा किरण यादव मयूर भोसले किनी या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके, गोविंदराव फाळके सातारोडकरांचा पेढा उर्फ सर्जा पाहिला आणि त्या जोडीला मयूर भोसले, सागर यादव, शुभम भोसले, शुक्रेश भोसले, ॲटो किनईकरांचा रायबा, रायबा आणि पेढा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
फलटण तालुक्यातलं मानाचं मैदान आदत केसरी भव्य आणि दिव्य मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी जयशंकर बाबा प्रसन्न नगरसेवक विक्रमभैया जाधव मंगेश जाधव सोमवार पेठकरांचा राजा या गाडीचा तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. समायरा श्रीकांत जोशी नौपाडा, सोमा ड्रायव्हर थर्ड फौजी ग्रुप बुलढाणा यांचा गजा पळाला आणि त्या जोडीला विशाल गणेश भगत मुंबई कोनगाव भिवंडी आणि संग्राम लोखंडे ढवळ यांचा नंद्या, नंद्या आणि गजा आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
फलटणकरांचं मानाचं पहिलं मैदान आणि प्रथम वर्षी भव्य आणि दिव्य आयोजन केलं समस्त फलटणवासियांनी आणि त्याचा पहिला मान मिळाला बरडकरांना आणि बरडकरांच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न शिवेंद्र जाधव डोर्लेवाडी या गाडीचा द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला कुमारी सायली संतोष मोडक वडकी पुणे, जागृती शेगावकर यांचा गुरुबाई आणि त्या जोडीला पाला पंढरीशेठ झेंडे SB group Saswad, सासवडकरांचा कृष्णा, कृष्णा आणि गुरुची गाडी आजच्या भव्य आणि दिव्य असा मानाच्या फलटणकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाची मानकरी ठरली.
आणि फलटण तालुक्यातला पहिला मानाचं मैदान आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी रोख रुपये 1 लाख चांदीची गदा आणि याचा मानकरी आहे ज्या गाडीनं बैलगाडी शौकीनांच्या मनातलं हिंद केसरी मैदान गाजवलं पेडगावकरांचं. अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब भाले, उमेश हरपळे, वाघोली फुरसुंगी, मोहित धुमाळ सुसगाव या गाडीचा प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बापूशेठ बारोडे वाघोली पुणे, उमेश हरपळे फुरसुंगी, अधिक पैलवान कळंबी यांचा यक्का. आणि त्या जोडीला पळाला नाथसाहेब प्रसन्न मोहन धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचे ओले अर्णव साळुंके सुसगाव यांचा नवभिंद केसरी बकासूर. बकासूर आणि यक्का आजच्या या फलटणकरांच्या नामवंत मानाच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी.
विजेता सर्व बैलगाडी मालकांचं हार्दिक अभिनंदन. सहभागी सर्व स्पर्धकांचं देखील मनापासून हार्दिक अभिनंदन.